नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज ना मी आलो आहे आमचा बेनीमध्ये आलो. बेनीचा हा नदीवरचा पूल आहे. ही इकडे आमची बेनी नदी आहे आणि या बेनीच्या आम्ही पुलावरती आहे. गेली 2 दिवस आपल्या कोकणामध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि त्यामुळे आपल्या नदीला ना पूर आला आहे. ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
थोडी अशी गाडीवरून घे.
चल.